Vidhan परिषदेमध्ये अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. manisha kayande होर्डिंगच्या मुद्द्यावर बोलत असताना अनिल परब यांनी एकच गोंधळ घातला. तर विधान परिषदेमध्ये अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा हा गाजलेला आहे. manisha kayande होर्डिंगच्या मुद्द्यावर बोलत होत्या आणि त्याचवेळी अनिल परबांनी एकच गोंधळ घातला.
लावतात आपले चेहरे. माझं म्हणणं इथे बसलेले आपल्याला कोणालाच याच्यावर चर्चा करण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण आपण सगळेजण अनधिकृत होर्डिंग सगळे आपले कार्यकर्ते लावतात, आपले चेहरे. मग सगळ्यांच्या मग इथे मग कोणालाच नैतिक अधिकार नाही इथे बोलायचा, इथे बोलायचा कोणालाच नैतिक अधिकार नाही.
हे पण महिला सदस्यांना बोलू द्या, तुम्ही खाली बसा. त्यांचं पूर्ण ऐकून घ्या.
सभापती महोदय, मला संरक्षण द्या, कोणालाच नैतिक अधिकार नाहीये.
अनिल परब त्या बोलतायत, एक महिला सभासद आहेत, अहो ऐकून घ्या, पूर्ण सहिष्णुता ठेवा, त्यांचं ऐकून घ्या पूर्ण.
अरे ऐकून घ्या ना, तुम्ही बोलत असताना मी बोलत नव्हते. सभापती महोदय, मला संरक्षण द्या.
तुम्हाला शोभत नाही असं एक महिला सदस्य बोलताना आरडाओरडा करायचा नाही.
सभापती महोदया, मला संरक्षण द्या.
शांत राहा, शांत राहा.
सभापती महोदया, मला संरक्षण द्या.
अहो थांबा, तुम्ही एकटे काय जिवारी लावून घेताय?
नाही पण मी तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोलले का? तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोलले का? तुम्ही पण ऐकायची ताकद ठेवा ना.
ठीक आहे, बरोबर आहे. हा.
हा, दुसरा मत, हा, तुम्ही नाही ठरवायचं मी लवकर बोलायचं की कधी बोलायचं, तुम्ही ठरवणार नाही, सभापती महोदया ठरवणार.